राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पद्मश्री सन्माननीय चैत्रामजी पवार सर, आपण आपल्या व्याख्यानाला सुरुवात करायचे. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करायचा आहे.
विक्रमगड मतदारसंघाचे हरिश्चंद्रजी वये सर, आपल्या गावच्या सरपंच साक्षीताई, उपसरपंच सुप्रियाताई आणि सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व बंधू आणि विद्यार्थी मित्र हो. खरं तर मी वक्ता नाही किंवा मला विषय पण चांगला मांडता येत नाही, पण थोडासा जे काम केलं आयुष्यामध्ये ते मांडायचा मी थोडक्यात प्रयत्न करेल आणि दहा मिनिटाच्या आत माझा विषय संपेल. हा बेल्ट आहे आमचा आणि त्या भागामध्ये पाच गोष्टींचा खूप दुर्भिक्ष आहे. आम्ही एक्क्याण्णवला जे काम सुरू केलं गावात, तेव्हा गावाची स्थिती काय होती तर शिक्षणाची अजिबात सुविधा नाही, जंगलतोड चाललेले, आरोग्याची सुविधा नाही आणि गावाकडे रस्ते पण नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण विकासाची जी संकल्पना करतो त्या विकासामध्ये या समाजाने कसं यावं यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे असे मनात विचार यायचे, पण त्याला दिशा नव्हती. आमचा ओसाड सगळा बेल्ट आहे आणि त्या ओसाड जमिनीमध्ये आम्ही साधारणतः अकरा हजार रोपं लावायचा प्रयत्न केला नव्वद एक्क्याण्णव मध्ये आणि आमचं काम थांबलं, कारण काम कसं करावं याला दिशा नव्हती आणि दिशा मिळाल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. त्यावेळेस आम्हाला नव्वद एक्क्याण्णव मध्ये वनवासी कल्याश्रम नावाची एक संस्था भेटली. आपण काहींनी नाव ऐकलं असेल. वनवासी कल्याश्रम ही देशभरात काम करणारी एक संस्था आहे. तिची स्थापना छत्तीसगडमध्ये जशपूर जे आहे तिथं एकोणीसशे बावन्नला झालेली आहे आणि शिक्षण आयाम घेऊन ते काम चाललंय सगळीकडे. आमचा संपर्क आला एक्क्याण्णव मध्ये आणि तिथले जे कार्यकर्ते होते त्यांचं म्हणणं होतं की आपल्याला या सगळ्या जनजाती समाजाला विकासाकडे न्यायचं असेल तर आपल्याला पर्यावरणावर काम करायला लागेल आणि पर्यावरण हा खूप व्यापक शब्द आहे. पर्यावरणामध्ये काम करायला नेमकं काय करावं असं चिंतन केलं आणि आम्ही पाच बिंदू निश्चित केले, ज्याला आपण म्हणतो जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन. ह्या पाच गोष्टी अशा आहेत की आपल्याला ह्या कुठनं आयात करायची गरज नाही, आपल्यापाशी उपलब्ध आहेत. याचा योग्य वापर करून आपल्याला भविष्यामध्ये पुढच्या पिढीसाठी ठेवता येईल का म्हणून आपण त्याला एक बिंदू जोडलाय, संरक्षण, संवर्धन आणि पुनर्निर्माण. आता ह्या पाच बिंदूंवरच का काम करावं तर आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, याचा योग्य वापर करण्यासाठी लोकांना सहभागी करून घेणं, लोकसहभाग. आमचं गाव एवढं वेगळं होतं की तिथं व्यसनाचं प्रमाण खूप होतं, त्यामुळे लोक एकत्र यायला तयार नाही. म्हणजे साधारणतः पस्तीस वर्षापूर्वी आमचं छोटंसं गाव, पण दहा लोक आलेत की पाच लोक उठून जाणार. व्यसनाचं प्रमाण असल्यामुळे गावाला एकत्र कसं करावं, मग आम्ही एक दोन प्रयोग केलेत, तेवढे सांगतो. पहिला प्रयोग केला, आम्ही रामायणची सिरियल दाखवायचा एक प्रयत्न केला, पण गावात रस्ता नाही, टीव्ही आणायचा कसा गावापर्यंत हा पण प्रश्न होता. आम्ही डोली बांधून तो टीव्ही गावापर्यंत आणला.
जसं इथं गणेश मंडळाचं काम झालं तसं आम्ही तो प्रयत्न केला. टी व्ही सुरू करायच्या आधी त्याची छोटीशी आरती करायची आणि मग टी व्हीचा बॉक्स उघडायचा. पण एका टी व्ही समोर, एकवीस इंच टी व्ही समोर सातशे आठशे हजार लोक बसलेले असायचे. काहींना आवाज ऐकू जायचा तर काहींना चित्र पण दिसायचं नाही. आणि त्यात पिणारी जी टीम होती त्यांचा गोंधळ की आम्हाला दिसत पण नाही, ऐकायला पण येत नाही. गावातल्या चार पाच तरुणांनी ठरवलं की सगळे जेवढे आपले व्यसनाधीनता आहेत, पिणारी टीम यांना आपण टीव्हीच्या समोर बसू शकतो का? आम्ही एक प्रयोग केला, टीव्हीच्या समोर बसवलं, लक्षात आलं की ते सकाळी उठून घरी गेले, रात्रभर झोपून होते. त्यामुळे ज्यांना तो रामायण बघायचा होता त्यांना नीट बघता यायला लागलं. म्हणजे या पद्धतीने कामासाठी जो पुढे आला त्याला आम्ही कार्यकर्ता म्हणून ओळखत गेलो, त्याला जवळ घ्यायचा प्रयत्न केला. आम्ही दरवर्षी एकतरी ट्रिप काढतो आणि त्या ट्रिपमध्ये एक गाडी असते. म्हणजे आम्ही ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये केलेला प्रयोग. गावातले सगळे प्रकारचे लोक असतात. आम्ही दोन चार वयस्कर व्यक्ती होते, त्यांना पुढचं सीट द्यावं म्हणून आम्ही त्यांना बसवायचा प्रयत्न केला. पण गावातले चार तरुण म्हणे की नाही, आम्ही पुढे बसा, तुम्ही बाकी सगळे मागे बसा. एक नियम केला की जो पुढच्या सीटवर बसेल त्यांनी टोल भरायचा, पुढच्या सीटवर असेल त्याने सगळ्यांना चहा द्यायचा, येताना सगळेजण मागच्या सीटवर, कारण पैसा खर्च करायचा असतो ना. असे गावातल्या छोट्या छोट्या प्रयोगामधनं गावाला संघटित करायचा प्रयत्न केला आणि ठरलं एकदा की अरे वनवासी कल्याश्रम आपल्या सोबत आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे. आम्ही गावाच्या शेजारी अकराशे एकरचं जंगल आहे, कारण त्या भागात जंगल बिलकुल खूप कमी प्रमाणात आहे. मी म्हणजे आमचं गाव पण भाग्यवान आहे की इथली टीम सरपंच मॅडमच्या उपस्थितीमध्ये सगळी कार्यकारिणी बारीपाड्यात येऊन गेली, त्याच्यामुळे आम्हाला पण प्रेरणा मिळते गावांची. तर इथं तर खूप काही उपलब्ध आहे. तर आम्ही त्या बोडक्या डोंगरावर एक प्रयत्न केला, काही नियम केलेत आणि वनाचं संवर्धन सुरू केलं. काय नियम केलेत तर सरकारकडे काही न मागता आपला वॉचमॅन गावात असला पाहिजे. पस्तीस वर्षापूर्वी ज्या गावाला पोटभर अन्न नव्हतं त्या गावाने सात किलो धान्य द्यायचं कबूल केलं. वॉचमॅनला मानधन सुरू केलं. वॉचमॅन चोरी करतो म्हणून त्याला दरवर्षी त्याची नवीन नियुक्ती करणं, हे नियम करायचा प्रयत्न केला आणि हे गावाने नियम केलेत आणि गावकरी पाळतायत. मुख्य झाड तोडताना कोणी सापडला तर एक हजार एकावन्न रुपये दंड, डोक्यावर मुळे आणताना कोणी महिला पुरुष सापडला तर त्यालाही दंडात्मक कारवाई आणि पकडून दिले त्याला बक्षीस. पण महिलांमधनं आवाज आला की चूल कशी पेटवायची, कारण चूल पेटवायला तर आपल्याला लाकूड लागतो. आम्ही त्यावेळेस वन विभागाशी संपर्क केला आणि घराघरात आम्ही एल पी जी गॅस आणला. जे आपण आता उज्ज्वला गॅस योजना ऐकतो ते आम्ही वीस वर्षापूर्वी आणली, त्याला नाव वेगळं होतं. पण योजना आणली तर रिचार्ज करायला हंडा भरायला पैसा नाही, कारण आदिवासी समाजाकडे आपल्याला माहिती आहे की पैसा खूप कमी होता त्या त्यावेळेस. तर मग त्याला दुसरा पर्याय आम्ही शोधला, I I T पवईशी संपर्क केला आणि आम्ही सोलर कुकर आणला. पण सोलर कुकरमध्ये पण बॉईल करता येतं, शिजवता येतं, पण फोडणी देता येत नाही. त्याला आणखी अडचण आली. मग आणखी काय करता येईल, आम्ही U N D पीशी संपर्क केला आणि स्मोकलेस चूल आणला. सांगायचा मुद्दा एवढा की वेगळ्या ठिकाणी प्रयत्न करणं, पण आपल्या गावाचं वन कसं सांभाळलं जाईल असा एक प्रयत्न केला. बत्तीस प्रजाती आपल्याला बघायला मिळतात. ही गावाची वनसंपदा झाली. आपण ज्याला म्हणतो की ही जैवविविधता ही जतन करणं ही काळाची गरज आहे आणि ते आम्ही करायला लागलो. आमच्याकडे टीचचे विद्यार्थी येतात दरवर्षी तुळजापूर शाखेचे. त्यांना आम्ही एक काम सोपवलं की आमच्या जंगलाचं तुम्ही व्हॅल्यू काढ काढून देऊ शकता का. त्यांनी थोडा प्रयत्न केला, त्यांच्या प्राध्यापकांची मदत घेतली आणि त्या अकराशे एकरची जी किंमत काढली ती म्हणजे जवळपास तीन हजार कोटीपर्यंत जाते. हे गावाचं फिक्स डिपॉझिट, गावासाठीचं भांडवल, हे सगळं करण्यासाठी आम्हाला वनवासी कल्याण आश्रमाने सातत्याने मदत केली आणि त्यातने उभं राहिलं. आम्ही त्या टीमला असं म्हटलं की तुम्ही फक्त जंगलाची किंमत काढू नका, कोविड कोरोनामध्ये ऑक्सिजन किती महाग होतं तर ऑक्सिजनची किंमत पण ॲड करा, आपल्याला कळू शकते. त्यामुळे इथं तर वनसंपदा उपलब्ध आहे, त्याचे नियम बनवणं आणि ते आपण आपली संपत्ती म्हणून सांभाळू शकतो का असा एक प्रयत्न करू शकतो का, हा एक मुद्दा पुढे येतो. पण हा सगळा जनजाती समाज जो आहे हा मायग्रेशन होतं, विस्थापित होतं, त्यामुळे गावामध्ये शिक्षण, आरोग्य, शेती याच्यात काम करणं कठीण आहे. म्हणून आम्ही जलसंवर्धनमध्ये काम करता करता येईल का असा पण एक प्रयत्न केला. आणि गावाने मिळून आम्ही खूप मोठी बांध बांधले नाहीत, छोटे छोटे बांध बांधलेत आणि ते श्रमदानातनं श्रमदानातनं आपण काय करू शकतो गावाला संघटित होतो. तर आम्ही चारशे पंच्याऐंशी पेक्षा जास्त बांध बांधले. त्या बांधामध्ये मृद संधारण हा विषय जोडला गेला. आपल्या लोकांच्या लक्षात येत नाही, पण पाणी अडवा पाणी जिरवा हे उपक्रम आपोआप तिथं आले. हे दोन बिंदू मिळाले आम्हाला, जंगल आणि जल. पण आपण म्हणतो जंगल असेल तर जल आहे आणि जंगल जल असेल तर शेती. मग शेती विकसित करण्यासाठी काय करतात, मग आम्ही राहुरी कृषी विद्यापीठाची मदत घेतली आणि शेतीमधले छोटे छोटे प्रयोग सुरू केले. आमच्याकडे साधारणतः पन्नास पेक्षा जास्त प्रजाती पिकांच्या आहेत. स्ट्रॉबेरीपर्यंत आम्ही गेलो, वेगळे प्रयोग करणं आणि लोकांना शेतीमध्ये जोडून ठेवणं. तीन बिंदू काम केल्यामुळे चौथा बिंदू महत्वाचा आला, तो म्हणजे माणूस. जोपर्यंत आपण संघटित होत नाही त्यांना संघटित करून ठेवणं, सातत्याने संघटित राहणं आणि वेगळ्या योजनांचा वापर करता येईल कसा एक प्रयत्न केला आणि लोकांना एकत्र करून त्यातनं आपण काय काय करू शकतो असे आम्ही प्रयत्न केले. त्यात आम्ही विद्यार्थ्यांची खूप मदत घेतली. आमच्याकडे गावात शाळा नसल्यामुळे बाहेरगावी शिकण्या शिक्षणाचं प्रमाण जास्त आहे, पण सुट्ट्यांमध्ये घरी आले, दिवाळीची सुट्टी असेल किंवा उन्हाळ्याचे, त्यावेळेस प्रत्येक घरातनं एक ग्लासभर तांदूळ जमा होतो आणि वनभोजन. त्यातनं आम्ही छोटे छोटे बांध बांधले. जंगलामध्ये पक्ष्यांचे प्रकार किती आहेत ते मोजायचा प्रयत्न केला, प्रा प्राण्याचे प्रकार किती आहेत ते मोजायचा प्रयत्न केला आणि विद्यार्थ्यांना किंवा तिथल्या तरुणांना जोडून ठेवायचा प्रयत्न केला. आम्ही गावामध्ये छोटं गाव आमचं, पण आम्ही वेगवेगळ्या समित्या केल्या आहेत. जसं आपली शिक्षण समिती असते तशी आम्ही आरोग्य समिती केली, वनव्यवस्थापन समिती केली, ग्रामविकास समिती केली. ह्या शासनाच्या दप्तरानुसार नव्हे तर गावाने एकत्र येऊन केलेले प्रयत्न. त्याच्यामध्ये ऊर्जा निर्माण व बचाव समिती केली. तर समितीचं काम काय, तर आपल्या गावामध्ये कमीत कमी संसाधनामध्ये आपल्याला वीज निर्मिती करता येईल का म्हणून आम्ही सोलरचा सगळा वापर करायचा प्रयत्न केला. आम्ही वेगळे सी एस आर मिळवले, त्यातनं सोलर पंप सिस्टम लावता येईल का, सोलर ड्राय सिस्टम लावता येईल का, सोलर होम सिस्टम करता येईल का, म्हणजे पर्यावरणपूरक जे जे उपक्रम ते सगळे करायचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही पाचवा बिंदू जोडला तो म्हणजे गो आधारित शेती. आपण सगळीकडे यंत्रयुग चाललंय, पण सगळ्यांना चांगलं अन्न पण पाहिजे. चांगलं अन्न असेल तर आपण चांगल्या पद्धतीने जगू शकतो. तर त्याच्यामध्ये गायीचा वापर आपल्याला कसा करता येईल, कारण शेणामध्ये सगळे जीवाणू आहेत, तर गोपालन करून आपण आपली शेती विकसित करू शकतो का, असा एक मुद्दा पुढे आम्ही आणलाय. गेल्या पस्तीस वर्षामध्ये आम्ही सातत्याने पर्यावरणपूरक हे सगळं काम करताना आम्ही ज्यावेळेस मागं वळून बघतो की काय उपलब्ध केलं आपण, तर गाव संघटित झालं तर गावाची सरपणाचा प्रश्न सुटला, गावाचा पाण्याचा प्रश्न सुटला, गाव एकत्र आलं तर चार पाच एकरवरनं दोन अडीचशे एकरपर्यंत क्षेत्र हे दुबार पिकाखाली आलं. हा परिवर्तना मधला खूप मोठा टप्पा आहे. आम्ही स्वतःची गरज भासवून पाच गावांना पाणी पुरवठा करतो, म्हणजे शासनाचं जे काम आहे ते गाव करतंय आता जलसंधारणमधलं. गाव संघटित झालं तर विस्थापन पूर्णपणे थांबलंय. म्हणजे आमच्या गावातली जिल्हा परिषद शाळा आहे ती नियमित नव्हती, पण गावात विद्यार्थी थांबल्यामुळे शाळा शाळा नियमित झाली. असे पंचसूत्रीवर आधारित आपले सगळं काम चाललंय. आपण सगळीकडे बघतो तर राळेगण सिद्धी आणि हिवरेबाजारचं नाव ऐकतो ग्रामविकासमध्ये, पण त्याच्याबरोबर बारीपाड्यामध्ये काय वेगळंपण आहे, तर आपण असं ठरवलं की गावाचा एक क्लस्टर बनवलं. एका गावात न काम करता आपण चाळीस पंचेचाळीस गावांचा एक समूह केला आहे आणि पंचेचाळीस गावांमध्ये जो सरकारचा नवीन कायदा निघालाय सामुदायिक वनाधिकार, त्या वनाधिकारचा वापर करून चौवेचाळीस गावांना अकरा हजार दोनशे हेक्टर वनक्षेत्र त्या त्या ग्रामसभेला आपण मिळवून दिलं आहे. आणि त्या ग्रामसभाने मायक्रो प्लॅन करून आपल्या गावाच्या गरजा सोडवण्यासाठी जंगलाचा कसा वापर करता येईल असा आराखडा बनवायला तयार केले. त्यामुळे पंचेचाळीस गावांपर्यंत काम पोहोचलं, पण त्याच्या पुढे पण आपण नेऊ शकतो. मग वनवासी कलाश्रमाच्या माध्यमातून आपण एक सात राज्यांमध्ये ग्रामविकास हा विषय घेऊन जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन याच्या आधारावर आपल्याला काय काम करता येईल असं आपण झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश ह्या सगळ्या राज्यांमध्ये काम चाललंय. पण आपल्याला काही गोष्टी शाश्वत करायच्या आहेत. आपण म्हणतो ना की स्थानिक संस्थांच्या आधारावर शाश्वत विकास करायचा असेल तर आपल्याला या संसाधनांचा वापर करायला लागेल. त्यामुळे आपण म्हणतो की याच्यामध्ये एक बिंदू पकडला की संरक्षण, संवर्धन आणि पुनर्निर्माण, जे काही आपल्या पाशी आहे ते आपण ओरबडता ओरबडून संपवण्यापेक्षा त्याला पुढच्या पिढीकडे नेता येईल का असा एक प्रयत्न केला. आणि त्यातनं आम्ही दोन बिंदूंवर आत्ता काम करतो. एक म्हणजे शेतकरी उत्पादन कंपनी. आमच्या त्या भागामध्ये जी शेती होते ती ऑर्गॅनिक आहे, पण त्याला योग्य किंमत मिळवण्यासाठी आम्ही शेतकरी उत्पादन कंपनी स्थापन केली आणि आमच्या भागामध्ये इंद्रायणी तांदूळ पिकतो चांगल्या पद्धतीने, त्याला मार्केट लिंक करण्यासाठी प्रयत्न करतोय आणि त्याला केंद्र सरकारने एक दोन कोटी रुपयाची मदत केली. त्यातनं आम्ही एक हजार सोळा शेतकऱ्यांना बरोबर घेऊन त्याची व्यापकता वाढवायचा आम्ही प्रयत्न करतोय. दुसरं आम्ही केलं वनधन विकास केंद्र, जी केंद्र सरकारची योजना आहे, त्याच्यामध्ये आमच्याकडे मोहाची झाडं खूप आहेत जंगलामध्ये. मोहाचं झाड म्हणजे व्यसन, दारू हा सगळा विषय पुढे येतो. पण आम्ही थोडा बिझनेस प्लॅन केला आणि आदिवासी विकास विभागाची मदत घेऊन त्या मोहाच्या झाडाचं एक प्लॅन केल्यानंतर त्यातनं आम्ही काय केलं तर जे फुलं पडतात त्या झाडाला आम्ही नेट बांधतो, जेणेकरून त्याला माती लागू नये, जंगलाला आग लागू नये. नेटमध्ये फुलं उचलायची, ती सोलर ड्रायमध्ये ड्राय करायची आणि देशी गायच्या घीमध्ये फ्राय केलं तर त्यातनं लक्षात आलं की ते मनुके आपण द्राक्षाचे मनुके खातो तसं आम्ही मोहाचे मनुके केलेत आणि ते बाराशे रुपये किलोने विक्रीला सुरुवात केली आम्ही शबरीच्या त्या हेडखाली. पण याच्यावर इथं न थांबता आम्ही मोहा फुलांपासून चॉकलेट बनवले आणि ते चॉकलेट पण मार्केटमध्ये येऊ घालतायत. आम्ही मोहा फुलांपासनं वाईन बनवले. फार्मर एक कंपनी आहे सह्याद्री फार्मर प्रोड्युसर नाशिकमध्ये, त्याच्याशी आम्ही एम यू केला आणि त्याच्या वाईनचं रूपांतर केलंय. पण त्यानंतर त्याला जी फळं येतात त्या फळांमध्ये शेकडो पक्षी जगतात त्याच्या त्याच्या ते फळ खाऊन, पण ते बी खाली पडतं, ते बी आम्ही क्रश करतो आणि ते तेल खायला वापरतो. पण त्या तेलाची किंमत शंभर ते दीडशे रुपयापेक्षा जास्त नाही. पण आम्ही त्या तेलाला योग्य त्याचं पॅकेजिंग करून मार्केटमध्ये न्यायचा प्रयत्न केला आणि अठराशे रुपये किलोने आम्ही ते विकतोय. त्याला आम्ही वेगळी जोड दिली. ते तेल जे ते औषधी असल्यामुळे त्यापासून आम्ही मनमोहक नावाचा साबण बनवला आहे आंघोळीचा, तो पण मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि त्याच्यासोबत त्या तेलामध्ये जो एक ते विदाऊट फिल्टरचं तेल आहे त्यावर ते घट्ट असतं, ते तेलाचा वापर मॉइश्चरायझर म्हणजे व्हॅसलीन म्हणून वापरू शकतो का, तर त्याच्यावर बी थोडं संशोधन झालं आणि तीस ग्रॅम व्हॅसलीनची किंमत जवळपास पाचशे रुपये ठेवली. या सगळ्यांची बेरीज आम्ही काढली तर लक्षात आलं की एका झाडाची किंमत एक लाखापर्यंत जाते. आमच्या त्या परिसरामध्ये गावामध्ये फक्त एका गावामध्ये चार हजार झाडं आहेत, त्याला आम्ही नंबरिंग पण दिलाय. विशेष म्हणजे आपल्या गावातली सगळी टीम येऊन ते बघितलं पण आहे. तर आम्ही त्या ब्लॉकमध्ये मोजायचा प्रयत्न केला, दोन लाखापेक्षा जास्त झाड आहेत. हे दोन लाख झाडांमध्ये जर आपण एक लाखाचं जे व्हॅल्यू ॲडिशनल आहे त्या रूपाने आपण जर पुढे गेलो तर याचा खूप चांगला एक उत्पादनाचं साधन होऊ शकेल. आणि याला महाराष्ट्र शासनाने, सर इथं बसलेले आहेत, आदिवासी विकास विभागाने आदी शबरी फाउंडेशन नावाचं एक फाउंडेशन केलंय. त्या फाउंडेशनने या छोट्या छोट्या शेतकरी उत्पादन कंपन्या असतील, सेल्फ हेल्प ग्रुप असतील, काही छोटे छोटे व्यक्ती ज्यांनी उत्पादन केलं असेल, याला सगळ्यांना मदत करणं आणि याला विकासाच्या दिशेत नेता येईल का असा एक प्रयत्न चाललाय.
पण नेमकं विकास कशाला म्हणावा? आपण कीर्तन ऐकलं त्यामुळे मी त्यात काही जास्त बोलू शकणार, पण विकास म्हणजे आपण बघतो की कुणाला बंगला हवा असतो, फोर व्हीलर असते, बँक बॅलन्स हवा असतो, सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. पण आम्ही ग्रामीण भागात काय विचार करतो, आमच्याकडे स्थिती वेगळी आहे. आम्ही असं म्हणतो की आमच्याकडे स्वतःची बैलजोड आहे का, स्वतःची शेतजमीन आहे का, स्वतःकडे गायी किती आहेत, स्वतःकडे शेळ्या किती आहेत. आमच्याकडे आम्ही देशी कोंबडे जे पाळतो त्याला आम्ही ए टी एम म्हणतो, कारण ते केव्हाही पकडले की पाचशे रुपये मिळतात. त्यामुळे ते हजारोच्या संख्येने गावात कोंबड्या आहेत. म्हणजे विकासाचे अँगल आपण बदल बदलू शकतो, कारण शाश्वत विकासामध्ये कमीत कमी बाहेरून आणणं आणि शा स्थानिक याच्यात आपण काय जास्त उपलब्ध करू शकतो, हा सगळ्यात मला वाटतं महत्त्वाचा मुद्दा येऊ शकतो. त्यामुळे आपण म्हणतो ना की ज्या गोष्टींमधनं आपल्याला समाधान मिळेल, ज्या गोष्टींपासून आपल्याला आनंद मिळतो, असं कुठलं आहे, तर आम्ही काय म्हणतो की समजा उदाहरण द्यायचं म्हटलं तर मुंबईतलं पन्नास लोक आमच्या गावामध्ये जर आले तर आम्ही असं म्हणतो की खिचडीचं पातेलं ठेवलंय, तुम्ही थांबा, अर्ध्या तासात जेवण मिळेल, चटई टाकली की झोपा. पण बारीपाड्यातनं किंवा आपल्या छोट्या गावातनं पन्नास जण मुंबईत गेलेत तर त्यांना घाम सुटतो की ह्या सगळ्या लोकांची व्यवस्था कशी करायची, तुम्ही आधी कळवलं पाहिजे होतं, भोजनाची व्यवस्था, सगळ्या गोष्टी असतात ना. तर सुख म्हणजे काय हे थोडं थोडा शोधायचा आम्ही प्रयत्न केला. आम्ही असं म्हणतो की सुख म्हणजे भोजनाची थाळी शुद्ध असावी, शुद्ध ऑक्सिजन मिळावं आणि शांत झोप आली पाहिजे. या पलीकडे जास्त काही भागायची गरज नाही. तर आपल्याला ग्रामीण भागामध्ये जी शांतता आहे त्या शांततेचं वातावरण आपण आपण ग्रामीण भागात आहोत, त्यामुळे याचं महत्त्व आपल्याला कधी कळणार आहे, कारण विकासाची दिशा बदलत गेली की या सगळ्या गोष्टी होणार. आम्ही सातत्याने ह्या पाच बिंदूला टार्गेट का करतोय की हे आपल्याकडे उपलब्ध आहेत, आपल्याला खूप बाहेरून आणण्याची गरज नाही. म्हणजे आम्ही या पाचही बिंदूंवर आधारित सरकारकडनं कमीत कमी योजना घेणं आणि स्थानिक लोकांचा सहभाग करून स्थानिकांमध्ये हा याचा प्रमाण कसं वाढवता येईल या सगळ्या गोष्टींचा, याच्यातनं आम्ही हा सगळा विषय सातत्याने करतोय. आम्ही कधी पुरस्कारासाठी काम केलेलं नाही. पुरस्कार कधी कधी आपोआप मिळतो तो घ्यायचा, पण पुरस्कारासाठी काम केलं की त्याला मर्यादा येतात. पण जर ते ज्याप्रमाणे इथं रमेश मित्र मंडळ जे काम करतं गेली सत्तावीस वर्षापासनं, आम्ही गेली जवळपास पस्तीस वर्ष झाले तर आम्ही या भागामध्ये लोकांना एकत्र करून आपण काय करू शकतो, तर त्या हे सगळं काम करताना बारीपाड्यामध्ये दोघांनी पी एच डी केली. एक कॅनडाहून आला एक विद्यार्थी आणि एक जर्मनीतून आला. कॅनडातनं जो विद्यार्थी आला त्याच्या लक्षात आलं की त्या भागातल्या आदिवासी महिलांमध्ये परंपरागत ज्ञान खूप आहे आणि काळाच्या ओघात नष्ट होत चाललं, याला संरक्षित करता येईल का, म्हणून आम्ही वनभाजी महोत्सव असा विषय सुरू केला. त्याला बघता बघता वीस वर्षे पूर्ण झाले, हे एकविसावं वर्ष आहे.
त्यातनं काय साध्य केलं आम्ही, तर जंगलामध्ये किती प्रजाती आहेत भाजा भाज्यांच्या, तर आमच्या त्या छोट्याशा जंगलामध्ये एकशे दहा प्रजाती मिळतात. त्या महिला त्या भाज्या शिजवून आणतात आणि आलेल्या सगळ्यांना खाऊ घालणं, ही एक स्पर्धा चालते. गेल्या वर्षी अठ्ठेचाळीस गावातून तीनशे दहा महिलांनी भाग घेतला आणि ज्या भगिनीने क्रमांक घेतला तिने एकशे पंचावन्न भाज्या आणल्या होत्या. भाज्या नुसत्या आणायच्या नाही, त्याची माहिती पण सांगायची आणि ते आपण नोट करायचा प्रयत्न करतो. आम्ही एका शाळेवर स्पर्धा घेतली, त्या शाळेतल्या किती विद्यार्थ्यांना झाडांची नावं माहिती आहेत, ते एका विद्यार्थिनीने, सातवीची विद्यार्थिनी होती, तिने चारशे पंचावन्न नावं लिहून आणली होती. आई बाबा कोणाकडनं विधान, हे पर्यावरणाचं ज्ञान आहे, हे सातत्याने पुढे जाऊ शकतं का, असा एक आपला प्रयत्न चाललाय. याच्यामध्ये आम्ही यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबरला वनभाजी स्पर्धा होणार आहे. मी आपल्या सगळ्यांना म्हणेल की तुम्ही या बघायला. साठ गावातून सहाशे चौदा महिलांनी नाव नोंदणी केलेली, दोनशे रुपये प्रवेश शुल्क आहे. साधारणतः पाच सहा हजार लोक जमतात, सगळ्यांना त्या वनभाज्या आम्ही खाऊ घालतो. पण हा विषय आपल्याला शालेय शिक्षणामध्ये कसा नेल असा पण आपला एक प्रयत्न चाललाय. आम्ही दरवर्षी एन सी आर टीमध्ये जातो. दिल्लीला एक शिक्षण आणि गणित विभागाचं एक डिपार्टमेंट आहे आणि योगा एक बारीपाड्यातल्या महिलांनी हे सगळं जे काम केलं आत्तापर्यंत या ह्याचं एक पुस्तक रूपाने ते प्रकाशित झालं आहे आणि त्याच्या कव्हरिंगला पण बारीपाड्यातल्या महिलांचे फोटो लागले. म्हणजे आपण असं म्हणतो की आपल्याला व्यसनाधीनता कमी करायची असेल, आपल्याला उपासमार कमी करायची असेल, आपल्याला प्रा-, पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला संघटित व्हावं लागेल सातत्याने. सरकार त्याचं काम करेल, आपलं काम आपल्याला करायला लागेल. पण ह्या गोष्टी करताना जे आपल्या अवतीभोवती जी संसाधनं उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये मी वारंवार म्हणेल की जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन हे आपल्यापाशी उपलब्ध आहे, आपल्याला बाहेरून आणायची गरज नाही. ह्याचा योग्य वापर जर आपण केला तर आपला विकास आपण साध्य करू शकतो. हे आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय आणि याला आम्हाला वनवासी कल्याण आश्रमाचा सातत्याने, अ, अ, पाठबळ पण मिळत आहे. भोये साहेब इथं बसले तर आम्ही तीन चार वेळा एकत्र आलो. सातत्याने आयुष्य आपल्याला मिशन मोडमध्ये पुढे नेता येईल का, म्हणजे आपल्याला जो, अ, केंद्र सरकारचा एक कायदा आहे की सामुदायिक वन अधिकार, याचा वापर करून आपण गावागावामध्ये, तालुक्यामध्ये आपण जर सामुदायिक वन अधिकार गावाला मिळवून दिला तर त्याच्यावर आधारित आपल्या बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह करता येतील असं मला वाटतंय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने, अ, मी पूर्ण इथल्या गावकऱ्यांचं मनापासून आभार मानेल की आमच्या गावाला पण व्हिजिट दिली आणि भविष्यामध्ये आमच्या गावातल्या काही तरुणांना आम्ही इथलं गणेश मंडळ बघायला पुढच्या वर्षी नक्की आणू, अशा प्रकारचा उपक्रम आम्ही करायचा प्रयत्न करू. मला ऐकून घेतलं त्यावेळी मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर सगळ्यांनी करायचा आहे. खर तर पुन्हा एकदा सर आपलं मनपूर्वक आभार.